नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचं बॅक हुक असलेलं ब्लाऊजचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता हा जो कापड आहे खूप असं सुडसुडा आहे, म्हणजे हातावर जरी पकडला तर तो असा घसरतो. तर अशा कापडाचं ब्लाऊज कशा प्रकारे कट शिवायचं की जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते लवकरात लवकर शिवून होणार. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता इथे जो ब्लाऊज आहे हा आहे आपला बॅक हुकचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि समोरून जे आहे ते पॅक आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपण जे समोरचा फ्रंट पार्ट आहे तर त्याला अस्तर जे आहे ते हळूहळू जोडून घेत आहे की जेणेकरून हा जो कापड एकदम सुळसुळा असल्यामुळे आपल्याला याला थोडं सांभाळूनच शिवायचं. थोडं कापडसुद्धा आपल्याला इकडे तिकडे सरकायला नको, यासाठी आपल्याला शिलाई जी आहे ती दोन्ही हाताने व्यवस्थित एक हाताने कापड पकडून अशा पद्धतीने पूर्ण शिलाई जी आहे ते कॉर्नरला अगदी कडेला पाव इंच अंतर सोडून लावून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे जे काही एक्स्ट्राचं कापड आलेलं आहे ते सुद्धा इथे आपल्याला कट करायचं आहे. आणि हा कापड म्हणजे खूपच जास्त सुळसुळ असल्यामुळे शिवायला पण थोडा आपल्याला त्रास होतो, पण तरी आता आपल्याला हा ब्लाऊज जो आहे तो पूर्ण अशा पद्धतीने समोरचा फ्रंट पार्ट जो आहे तो अस्तर त्याला जोडून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीचं जे काही आहे ते बॅक हुक असल्याच्या नंतर फ्रंट पार्ट येतो. आणि त्याच्यानंतर ही जे साईड पीस आहे याला सुद्धा आपल्याला अशा प्रमाणे अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे साईड पीस सुद्धा आपला अशा पद्धतीने रेडी झाला होत आहे. तर हा कापड सुळसुळा असल्यामुळे अस्तरच्या बाहेर येईल अशाच पद्धतीने जो मेन फॅब्रिक आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा की जेणेकरून आपल्याला शिवल्याच्या नंतर कमी जास्त होऊ नये यासाठी जो मेन फॅब्रिक आहे तो अस्तरच्या बाहेर थोडा एक एक इंच येईल अशाच पद्धतीने आपल्याला जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा घ्यायचा. तर बघू शकता एक साईड पीस शिवून झाला आणि दुसरा सुद्धा आपल्याला इथे शिलाई लावून झालेली आहे. त्यानंतर हे जे दोन्ही साईड पीस आहे तर समोरच्या फ्रंट पार्टला आपल्याला अगदी व्यवस्थित पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. आणि इथे जो साईड पीस आहे एक तो थोडासा कमी पडला होता त्याला मेन फॅब्रिक, तर त्याला इथे अशा पद्धतीने साईडने मी जोड दिलेला आहे, जॉईंट लावून घेतलेला आहे. तर पाहू शकता हे जे दोन साईड पीस आहेत ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने आमोर समोर आमोरासमोर ठेवून पूर्ण दोन्ही भाग आहे ते एकमेकावर जोडून घ्यायचे आहे. आणि नेहमी आपण जे काही पार्ट जोडत असतो त्याला आपण सिंगल शिलाई न लावता इथे डबल शिलाई लावून घ्यायची. तर बघू शकता इथे आपला एक साईड पीस जो आहे तो अगदी व्यवस्थित जोडून झालेला आहे. त्याचप्रमाणे हा सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचा.
तर अशा प्रकारे आपले दोन्ही साईड पीस आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट असे जोडून झालेले आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे प्रिन्सेस कटला जो पफ आहे तो सुद्धा आपला व्यवस्थित कटोरीसारखा आलेला आहे. म्हणजे ह्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे समोरून अगदी व्यवस्थित परफेक्ट बसतं बॅक हुकच्या साईडची. आणि त्यानंतर खालच्या साईडने याला आपल्याला अशा पद्धतीची जी आहे हात शिलाईची पट्टी आहे ती सुद्धा इथे लावून घ्यायची आहे. ती सुद्धा पट्टी आपल्याला वरच्या साईडने लावून आतमधल्या सात आतमधल्या साईडने पलटून घ्यायची की जेणेकरून आपण जी नंतर जी आहे त्याला याला हात शिलाई लावून ही जी एक्स्ट्राची शिलाई आहे ती आपण काढून घ्यायची असते. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने ब्लाऊज जे आहे तो फ्रंट पार्ट आपला शिवून झालेला आहे. तर आता त्याचप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. जे आपले गळपट्टी आहे समोरच्या भागाला ती सुद्धा आपल्याला गळ्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथे पायपिंग नसेल लावायची तर तुम्ही इथे कॅनव्हास लावून पट्टी आतमधल्या साईडने सुद्धा छान अशी व्यवस्थित पलटवू शकता. पण इथे मला जी गळा आहे तर त्याला पायपिंगच लावायची होती, त्याच्यामुळे मी इथे पायपिंग लावली आहे. तुम्ही पायपिंग न लावता पट्टीसुद्धा आतमधून पलटवायची पट्टीसुद्धा इथे तुम्ही यूज करू शकता. त्यांनी सुद्धा गळ्याला खूप छान फिनिशिंग येतं आणि पायपिंग लावल्याने सुद्धा गळ्याला छान फिनिशिंग येतं. तर तुम्हाला जे काही वाटत असेल तुमच्या आवडीनुसार ती तुम्ही इथे गळ्याला लावू शकता. समोरून लेस लावून सुद्धा तुम्ही इथे डेकोरेट करू शकता. तर इथे अशा प्रकारे जो गळा आहे आपला समोरचा फ्रंटचा तयार अगदी परफेक्ट असा गोल डीप नेकमध्ये तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला याचे बॅक आहे ते सुद्धा इथे तयार करून घ्यायचं आहे. आणि मागचा जो आहे तो बॅक बोटनेकमध्ये आहे. तर पाहू शकता इथे वरचा मी बोटनेक जो आहे तो कटिंग केलेला आहे आणि त्यानंतर खालच्या साईडने असा पानच्या शेपमध्ये आकार लावलेला आहे, तो सुद्धा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि हे जे अस्तर आहे तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही पार्ट आहे मधून सुद्धा आपल्याला कट करून याला दोन्ही भाग दोन भाग करून अस्तर आणि मेन मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं.
आणि त्यानंतर इथे जो काही कर्व भाग असेल त्याला इथे अशा प्रकारे कैचीच्या साहाय्याने पूर्ण कट्स लावून आपला गळा जो आहे तो आतमधल्या उलटून घ्यायचा आहे. अस्तर जे आहे ते आतमधल्या साईडने पलटी करायचं आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपला गळा आहे तो इथे स्टिच केलेला आहे. तर अस्तर जे आहे ते अशा प्रकारे आपल्याला आतमधल्या साईडने जोडून घ्यायचं आहे, वरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने जोडून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे. आणि त्याच्यानंतर जे काही आहे आपल्याला अस्तर साईडचं ते सुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि ह्याला स्टोन आणि स्टिक काचाचं वर्क असल्यामुळे थोडा वेळच लागतो हे ब्लाऊज शिवायला. तर अशा पद्धतीचे जर ब्लाऊज आपल्याला शिवायचं असेल तर थोडं आपल्याला वेळ लागतोच. तर इथे बघू शकता इथे अशा प्रकारे आपला जो बॅक आहे एक भाग तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे आपला दुसरा सुद्धा तयार केलेला आहे. आणि त्यानंतर वरच्या साईडने गळ्याला इथे मी लेस सुद्धा अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे. तर पाहू शकता इथे. त्याच्यानंतर आता आपल्याला याला लावायची आयपट्टी आणि हुकपट्टी, कारण आपलं जे हे ब्लाऊज आहे ते बॅक साईडचं ब्लाऊज असल्यामुळे याला मागच्या साईडने आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी सुद्धा लावून घ्यायची. तर जो आपण रेग्युलर ब्लाऊजला ला-, लावतो आयपट्टी आणि हुकपट्टी कटोरीच्या ब्लाऊजला समोरून हुकच्या, त्याचप्रमाणे आपल्याला इथे त्याच पद्धतीने याला सुद्धा आपल्याला मागच्या साईडने सेम अशाच पद्धतीने आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे जी आयपट्टी आहे ती आपली साधारण उंचीला तीन इंचाची लावलेली आहे, म्हणजे मागच्या साईडने याला आपल्याला फक्त तीन हुक लावायचे आहे. ते त्याचप्रमाणे इथे आयपट्टी आणि हुकपट्टी आपल्याला जोडून घ्यायची. तर बघू शकता इथे आपले दोन्ही पार्ट जे आहे ते तयार झालेले आहे परफेक्ट शिवून. तर आता आपल्याला याला बॅक आणि फ्रंट जो आहे तो सुद्धा आपल्याला एकमेकाला शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे ठेवून आपल्याला दोन्ही भागाची उंची जी आहे ते सेम यायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पार्ट जे आहे ते चेक करायचे आणि त्याच्यानंतर जो शोल्डर आहे तो सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे जोडून घ्यायचं. आणि शोल्डर जोडल्याच्या नंतर दोन्ही शोल्डर जे आहे ते आपल्याला चेक करायचे की जेणेकरून आपलं कोणतंही शोल्डर जे आहे ते व्यवस्थित म्हणजे वर खाली व्हायला नको. आणि त्यानंतर जो साईडनी जर एक्स्ट्राचं झाले असेल ते सुद्धा आपल्याला थोडंसं पाव पाव इंच कट करून त्याच्यानंतर आपल्याला इथे बाही जॉईन करायची आहे. तर आणि मो-, शोल्डर जे आहे ते आणि शोल्डर आणि मोंढा आपल्याला जोडताना नेहमी चेक करायचा, व्यवस्थित एक म्हणजे समान असला पाहिजे. जो खो-, थोडासा आपल्या मुंड्याचा जो आहे फ्रंट पार्टचा जो खोल भाग असतो तो सुद्धा आपला व्यवस्थित इथे कट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बाही आपल्याला कट जोडून घ्यायची आहे. असं केल्यामुळे छोटे छोटे टिप्स वापरल्यामुळे आपला ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट येतं. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने बाही जॉईन केल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट फायनल लुक दाखवत आहे. तर बघू शकता इथे फ्रंट पार्टचा पार्ट आहे, अगदी व्यवस्थित परफेक्ट असा पफ सहित तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.